नमस्कार मंडळी, शिवा काय आज आमच्या मांजरांचं लाईव्ह दर्शन घ्या, लाईव्ह दर्शन. एक इकडे इकडे हे बघ, हे बघ बघ कोण कोण आले बघ. हे मशीन वरचे आहेत, मोरक्को.
शेवचे.
कशी झाली हो कॉफी?
हातात गेली.
छान आहे, मस्त.
हम्म. पाणी झालं.
पाणी टाकून बनवलं असतं, पाणी जाणार ना.
हो, एकच कप टाकला पाणी, दोन कप दूध टाकला.
एक कप.
हे करा. काळू,
गेला तिकडे काजल पण आला.
आवाज ऐकताय? एकवीस दिवसाचे गणपती चाललेत.
विसर्जन बघायला.
विसर्जनाला जाताय
हो.
वरती सांतोस्करांच्या?
हो.
हो, पण सुतक आहे ना आपल्यात.
लांबून दर्शन घ्यायचं, परत पुढच्या वर्षी शिवाय भेटणार.
मऊ.
खवळे महागणपतीचं विसर्जन बघायला चला.
जगलं वाचलं तर पुढच्या वर्षी.
काळू,
ए मेल्या, कमी खा.
किती दुसरी आहे.
काळू धर. हे घे.
हो, दुसरी आहे.
खा.
हे बघ इकडे रानू, हे बघ, हे बघ, हे बघ रानू, हे बघ आंधळ्या, हे बघ. शी शी शी. हॅलो, नमस्कार. पावसाने हैराण करून सोडलेला आहे.
काय
पाऊस काय जायचं नाव घेत नाहीये.
पाऊस गेलेलाच आहे.
त्याच्यातला फुलं आलेत छान सुंदर. संध्याकाळ झाली का मस्त सुगंध सुटतो आता.
ती बघा. आणि ही पुढे आहे ना ती पंढरपुरी पुरी तुळस आहे. छोटस रोप दिलं होतं भाई काकांनी आम्हाला. आता सुंदर मोठं झालंय रोप ते. चला, एकवीस दिवसाचे गणपती आले आहेत. आज खवळे गणपती पण येतील, आता निघाले असतील कदाचित.
काय बोलवतो तुला कधीपासून.
ही ना माझ्याकडे भरपूर पानं त्याची मस्त पानसारखी मोठी होतात. हे एक पान जरी लावलं ना तरी सुंदर असं रोप तयार होतं. घराची भिंतीवर चढले ते बघा. खूप तिखट असतात पण. आणि पुढे आहे ती माली.
कचरा मारून घेतला.
ते गणपती डेकोरेशन केलं होतं, छप्पर झोपडी बांधली होती. डेकोरेशन झालं, त्या गवत बांधून ठेवलंय. आणि हे बघा, ही अपराजित ब्ल्यू कलरची आहे. व्हाईट कलरची लावली आहे पण अजून होत नाहीयेत फुलं, त्याला आली नाहीयेत. सुंदर अशी फुलं. आणि फुलं मी खाल्ली आहेत, खूप गोड लागतात. युट्यूबला बघितलं म्हणून त्याची टी करून पण पियाले, ते पण खूप छान लागते. ब्ल्यू कलरचा एकदम बिना कलरचा मस्त कलर येतो, निळा निळा. हिला शेंगा येतात, त्या येतील पावसाळा गेल्यानंतर.
आमच्या घरात सोहम पदार्थ त्यांचा व्हिडिओ घ्या.
दारासमोर छप्पर बांधलंय, त्याच्यावर चढली. ही एक ह्या बाजूला आहे आणि एक त्या बाजूला आहे. हे दोन वेली आहेत लावलेल्या. थेट जाऊन काय व्हिडिओ बनवतात मला माहिती नाहीये. मी आपलं बोलले प्रयत्न करूया, थेट जाऊन काय असतं ते बघूया तरी आपण.
बोले तुका माझ्या वाटत तुला तू गोळ्या खातोय.
माझा वॉच टाईम थोडा तरी कंप्लीट होतोय का, एखादा सबस्क्रायबर वाढतोय का.
आता खाली पण हे वाटतं आईस्क्रीम.
अशा प्रकारे हे माझ्या घराबाहेरील अंगण आहे.
तो
छोटासा बनवायचा आहे, शेड वगैरे घालायचे,
काय नाही.
सारखं करायचं आहे.
होय, आपल्या गणपतीचा विसर्जन आहे, आम्ही चालतो.
झाले आम्हाला येऊन चार वर्ष, पण जसं थोडं थोडं करूया.
पप्पा नाही बोललो तर मी पुढे जाणार नाही, कवर टाकणार नाही.
चला ऐका.
है की नाही? काय बाबा, बरोबर नाही? पप्पा नाही बोलला म्हणा.
नमस्कार, कशा आहात पाहुण्यानू? हा संदेशचा मुलगा सोहम जामसंडेकर. काय बाबा, काय म्हणतो? चाय पाणी घेतस काय?
व्हिडिओ
चालू आहे, थेट चालू, थेट थेट म्हणजे लाईव्ह.
कशा
असाच काल पावभाजी तू बेस्ट नसते मग सोफा सेट दिलाय. आता सध्या चालू आहे, काम चालू आहे. कवर घालते, कवर खराब झाले होते, आता हे कवर घालून जॉईन करते. ईशा काय अरे
घरी
उठला नाही?
नाही अभ्यास करता.
काय म्हणतो, अभ्यास करूचो असता? आमका अभ्यासच नाही. हे बघा आमची टी व्ही. हा इथे हुपर आणि हा टी व्ही चालू. हा चालू नाहीये, बंद आहे. आपण सेट्टे सरांनी दिलेला आहे. हे स्टूल जामसंडेकरांचो, हा सोहम जामसंडेकरांचो.
नेहमी येऊन बघतात, येतात कधी आमका.
हे आमचे सासू सासरे.
हे बघा, कोण ओळखीची वाटतायत काय?
हे कोण असणार आहे तुमचे?
गणपत जामसंडेकर, गणपत लक्ष्मण ना, लक्ष्मण जामसंडेकर आणि ही जयश्री गणपत जामसंडेकर, माझे सासू सासरे.
सासूबाई,
यावर्षी काही झालं नाहीये, नाही षष्टी झाली आहे, नाही कोणाची नवमी झाली आहे, काही नाही. यावर्षी आम्हाला सुतक आलेलं आहे. अरे शेट तयार निघालात?
हम्म. हो.
अरे वा, झटपट.
चला मग येतो आम्ही विसर्जन करून.
एवढ्या लवकर कुठे, एवढ्या निघणार आहे लोक?
काय वाजले?
चला आम्ही चला निघू.
अरे नाही जायचं रे. लांबून तुम्ही लांबून बघणार.
काय करणार?
हो, भरोसे का.
पाण्यात जाणार आहे.
बाप्पा
उचलणार आहे ते.
बाप्पाला वाईट वाटत.